नमस्ते, मी शुभांगी एच जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साडेपाच मीटरच्या साडीमध्ये नऊवारी शाही मस्तानी साडी शिलाई करणार आहोत. कटिंगचा व्हिडिओ या आधी टाकलेला आहे. भाग एक मध्ये पूर्ण सविस्तर कटिंगचे पॅटर्न नऊवारीचे आपण चार भागामध्ये पॅटर्न बनवलेले आहेत, ते सविस्तर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. कटिंगचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आज आपण शिलाई करणार आहोत. कट केलेले नऊवारी साडीचे चार पॅटर्न असे दिसत आहेत. तसंच अस्तरच्या दोन पॅटर्नमधून आपण एक पॅटर्न घेतलेला आहे. आपण कमरेच्या साईडने बसलेलो आहोत, तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो हा बैठक भाग येत आहे त्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे बैठक भागाच्या खाली फक्त पदराचा काट येईल असा आपण पदर शिलाई केलेला आहे. बाकी पदर आपण बैठक भागावरती असा शिलाई करून घेतलेला आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखून घेतलेला आहे, तो असा ठेवून आपण कमरेपासून पायाच्या काठापर्यंत समोरचा घेर असा शिलाई करणार आहोत. बैठक भाग शिलाई केल्यानंतर समोरचा घेर आपण अस्तरच्या पायाच्या बॉटमपर्यंत शिलाई केलेला आहे. अस्तरच्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण हा समोरचा घेर शिलाई केल्यानंतर तो असा दिसत आहे. त्यानंतर आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. पॅटर्नच्या समोरासमोर येणारे बैठक भाग आपण असे जोडणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. इथे समोरचा घेर जॉईंट केलेल्या बैठक भागावरती दोन्ही पॅटर्न आपले शिलाई करून जॉईंट झालेले आहेत. आपला समोरचा घेर असा मध्यावरती अतिशय सुंदर असा आलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. एका बैठक भागावरती आपण पदर शिलाई केलेला आहे, त्यानंतर आपण समोरचा घेर शिलाई केलेला आहे आणि आता आपण काष्टा इथे शिलाई करणार आहोत. तर काष्टा शिलाई करण्यासाठी आपण काष्टा बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. तसंच कमरेच्या साईडने कमरेच्या साईडकडून आपण काष्टा शिलाई करायला सुरुवात करणार आहोत. तर पूर्ण पायाच्या बॉटमपर्यंत आपण प्लेट बनवत छोट्या छोट्या प्लेट बनवत आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टाचा कपडा गोल आकारामध्ये आपण कट केलेला आहे खालच्या साईडने, तर वरती बैठक भागावरती प्लेट घेतलेले आहे. तीन चार प्लेट घेऊन आपण बैठक भागाच्या खाली पायाच्या बॉटमपर्यंत छोट्या छोट्या प्लेट बनवून काष्टाचा कपडा असा पूर्णपणे इथे शिलाई करून घेतलेला आहे.
खालच्या पायाच्या बॉटमकडून पाच इंचापर्यंत आपण प्लेट घेतलेली नाही आहे. प्लेट न घेता आपण पाच इंचाच्या पुढे वरतीपासून प्लेट बनवलेले आहेत. अशा पद्धतीने काष्टा हा शिलाई केलेला आहे. आता आपले सगळे पॅटर्न एक शिलाई करून झालेले आहेत. तर आपण पदर शिलाई केलेला हा बैठक भाग उचलून काष्टा शिलाई केलेल्या बैठक भागावरती शिलाई करून घेणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई केलेला आहे. असे आपले दोन्ही बैठक भाग असे जोडलेले आहेत. आपली साडी अशी जोडली गेलेली आहे. आता आपण पायाचा बॉटम पाहूया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा उचलून जोडलेल्या आहेत. दोन्ही बाजू अशा जोडत मध्यापर्यंत आपण घेतलेल्या आहेत. मध्यापासून दुसऱ्या साईडने दोन्ही बाजू जोडत दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशा घेतल्या की आपली आतल्या साईडला अशी अस्तरची सलवार तयार झालेली आहे, पाहू शकता. तर एका बॉटमपासून आपण शिलाई करायला सुरुवात करणार आहोत दुसऱ्या बॉटमपर्यंत. दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. एका पायाच्या बॉटमपासून दोन्ही बाजू अशा जोडत मध्यापर्यंत घेतलेल्या आहेत. मध्यापासून पुन्हा आपण दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशी शिलाई केलेली आहे. शिलाई केल्यानंतर आतल्या साईडने आपली अशी अस्तरची सलवार तयार होते. तर आता दोन्ही पाय व्यवस्थित आपण सरळ करून घेऊया. कपडा बाहेरच्या साईडने काढून आपली साडी अशी तयार झालेली आहे. तर समोरचा घेर असा व्यवस्थित असा समोर मध्यावरती आलेला आहे. आपण तो कमरेच्या साईडने असा शिलाई करून घेणार आहोत. तर समोरच्या मध्यापासून पुढे दोन इंचावरती आपण पहिली प्लेट घेणार आहोत. मध्यापासून दोन इंचावरती अशी खूण करून आपण समोरच्या घेरची पहिली प्लेट इथे ठेवलेली आहे. त्यानंतर प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंचाचा गॅप ठेवून एकसारख्या प्लेट आपण अशा कमरेवरती शिलाई करणार आहोत. ज्या आपण पिन लावलेल्या आहेत त्या अशा व्यवस्थित काढून प्रत्येक प्लेटमध्ये सारखं अंतर ठेवलेलं आहे. असा आपण समोरचा घेर शिलाई केलेला आहे, पाहू शकता. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्ट्याची आपल्याला जेवढी काठाची रुंदी घ्यायची आहे तेवढी काष्ट्याची रुंदी घेऊन बाकी दोन तीन प्लेट घेऊन आपण असा काष्टा कमरेला शिलाई करणार आहोत.
मागच्या मध्यावरती आपण इथे असा काष्टा शिलाई करणार आहोत. तर काष्ट्याचा हा काठ एक इंच वरच्या साईडला आपण उचलून घेणार आहोत. कमरेपेक्षा इथे वरती एक इंच काठ उचलून घेतल्यानंतर काष्ट्याची काष्ट्याच्या प्लेट छान अशा पडतात. तर एक इंच आपण काष्टा वरच्या साईडला असा उचलून घेतलेला आहे व कमरेला अशी शिलाई केलेली आहे. जो वरच्या साईडला एक इंच काष्टा आपण वरती घेतलेला आहे व शिलाई केलेली आहे तो आपण शिल्लक काष्टा कट करणार आहोत. असा काष्टा शिलाई केलेला आहे. आता आपण कमरबेल्ट बनवणार आहोत. तर कमरबेल्ट आपण आतल्या साईडने बनवणार आहोत. मध्यापासून उजव्या साईडचा मध्य घेऊन अशी खूण केलेली आहे, तिथपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. उजव्या साईडपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. कमरबेल्टसाठी अस्तरची अशी पट्टी घेऊन दोन्ही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आजच्या साडीला आपण आतल्या साईडने कमरबेल्ट लावणार आहोत. तर पाहू शकता खूण केलेली आहे, तिथपासून आपण वरती पट्टी ठेवलेली आहे. साडीच्या वरच्या साईडने पट्टी ठेवून पूर्ण राऊंडला आपण अशी कमरबेल्टची पट्टी शिलाई करणार आहोत बाहेरच्या साईडने. तर आजचा हा साडेपाच मीटरच्या साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा. तसंच तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत चला. सर्वांच्या कमेंट मी पाहते, वाचते आणि सर्वांच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. तर काही कमेंटवरती आपण लिहून उत्तर देऊ शकत नाही, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवून मी ते समजून सांगत असते. तर तुम्ही जेव्हा कमेंट टाकता त्यावेळेस पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तर आजचा हा कमर बेल्ट आपला आतल्या साईडने आपण असा शिलाई केलेला आहे आणि त्यावरती आपण अशी दाब शिलाई केलेली आहे. त्यामुळे काय होतं की जो दाखवल्याप्रमाणे अशी दाब शिलाई दिल्यानंतर जो अस्तरचा कपडा आहे आपला तो बाहेरच्या साईडने दिसत नाही आणि आपला कमर बेल्ट अतिशय सुंदर असा छान आपला बनतो. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण आतल्या साईडने आता अशी शिलाई करणार आहोत. ज्या ठिकाणी समोरच्या प्लेट आहेत किंवा काष्टा आहे त्या ठिकाणी आपण शिलाई न करता इथे दाखवल्याप्रमाणे अशी आपण शिलाई सोडणार आहोत. इथे समोरच्या प्लेट आहेत पाहू शकता, इथे आपण शिलाई सोडलेली आहे. त्यानंतर समोरच्या प्लेट जेवढ्या आहेत तिथपर्यंत आपण हातशिलाई करणार आहोत सुई धाग्याने आणि प्लेटच्या पुढे पुन्हा आपण असा कमर बेल्ट शिलाई केलेला आहे.
अशी आजची साडी आपली तयार झालेली आहे. समोरच्या प्लेट आपण ओपन ठेवणार आहोत, तरीसुद्धा तीन प्लेटच्या मध्ये आपण असं मध्यावरती सुई धाग्याने टाचून घ्यायचं आहे. सुई धाग्याने तीन प्लेट, खालच्या तीन प्लेट टाचून घेतल्या की पुन्हा आपल्याला तीन प्लेटवरती पुन्हा व्यवस्थित प्लेट टाचून घ्यायचे आहेत. त्यामुळे मध्ये सोडलेलं अंतर अगदी सारखं राहतं आणि प्लेट खराब हो होत नाही. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.